जेवणाची चव वाढवणारं आणि एक ऐवजी दोन चपात्या खाण्यासाठी उत्तम अशी भरली मिरची आज आपण पाहणार आहोत. खूप टेस्टी होते ही मिरची आणि अगदी कोणतीही भाजी घ्या, त्याच्याबरोबर जर ही मिरची असेल तर नक्कीच पोटभर जेवण जाईल. तर चला मग आज आपण भरली मिरची कशी करायची आणि तीही अगदी झटपट याची साधी सोपी रेसिपी पाहूयात. इथे मी नऊ ते दहा छान अशा मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या अजिबात तिखट नसतात. आता ह्या मिरच्यांसाठी आपण मसाला करून घेऊयात. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा धना, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकलेली आहे. आता हे बारीक गॅसवर अगदी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर ते पटकन करपून जातं. असा वास सुटला पाहिजे घमघमीत मस्त असा. तर अशा प्रकारे ते भाजून झाल्यानंतर आपण काढून घेतलेलं आहे. आता ते देखील बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर आपण ही मिरची कशी चिरायची ते पाहणार आहोत. अगदी मधोमध अशी एक चीर पाडून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने देखील अशी चीर पाडून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण मिरचीच्या आतमध्ये मसाला भरून फ्राय करणार असतो तेव्हा फक्त एकच चीर पाडायची आणि जेव्हा मसाल्यासकट मिरची फ्राय करणार असतो तेव्हा अशा दोन चिरा पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण मिरची सर्व चिरून घ्यायची. आता त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल छान असं थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये ह्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता एक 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 मिरची चिरून आपण ह्यामध्ये सर्व मिरच्या घालणार आहोत. खूप छान टेस्टी होतात ह्या मिरच्या. आता अशा प्रकारे मिरच्या चिरून झाल्यानंतर छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत ह्या मिरच्या, कारण आपण मसाला नंतर घालणार आहोत. अगोदर मिरच्या छान अशा परतून घेणार आहेत. आपल्या मिरच्या परतून होत आहेत तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊयात. आता हे धने, जिरं, मोहरी आणि पांढरे तीळ आपण इथे मस्तपैकी ह्याची पूड करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल छान असं जाडसर भरडसर वाटून घेतलंय आणि आपल्या मिरच्या देखील छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपण बाजूला काढून घ्यायच्या आहेत आणि ह्यामध्ये थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपण फोडणी मारणार आहोत. आता मिरच्या काढून झाल्यानंतर अगदी अर्धा चमचा इतकं आपण तेल घातलेलं आहे, कारण कढईमध्ये सुद्धा अगोदरचं तेल होतंच. आता तेल छान कडकडीत तापलंय, त्याच्यामध्ये ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे आणि त्यानंतर लसूण थोडासा ठेचून टाकलेला आहे. एक आठ ते नऊ पाकळ्या मी इथे लसूण घेतलेला आहे. आता लसूण छान असा लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. अगदी खमंग असा वास सुटला पाहिजे. मस्तपैकी लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा इतकं हिंग घालणार आहोत. हिंगामुळे खूप छान टेस्ट येते लोणच्याला.
आता हिंग टाकल्यानंतर एक अर्धा चमचा आपण हळद पूड टाकलेली आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मसाला वाटलेला होता तो मसाला ह्यामध्ये घालायचा आहे आणि तो देखील तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. खूप वेळ भाजायचा नाही, अगदी एक मिनिटभर इतका भाजायचा आहे. आता भाजून झाल्यानंतर आपण ज्या मिरच्या फ्राय केलेल्या होत्या त्या ह्या मसाल्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं राहिले ते म्हणजे मीठ. मीठ टाकल्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. खूप सुंदर होते ही मिरची आणि खूप छान टेस्टी लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात आणि सहज ही चार ते पाच दिवस मस्त अशी टिकून राहते ही मिरची. तर चला मग, तुम्हाला रेसिपी आवडली असेलच. रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.